नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 18 जुलै 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 35 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 22,500 नग. कमीत कमी दर आले 550 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 650 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 8000 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 29,600 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 350 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 3700 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2600 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर आले 4020 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सरासरी दर आले 4340 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 1800 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 1425 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 300 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 40 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1700 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,16,995 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3200 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 32,400 क्विंटल. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 350 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 962 क्विंटल. कमीत कमी दर आले 900 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1050 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 52 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2200 रुपये.
बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली 2710 नग, कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली 6 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली 3 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 4142 रुपये. धन्यवाद.